दोन हजार अठरा एकोणीसला मनसेमुळेच स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरांना हे सहा टक्क्यावरून म्हणजे सरळ थेट एक हजारवर आणण्याचं आंदोलन आम्ही केलं होतं आणि एक हजार रुपये फक्त स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरांना लागतात. म्हणजे आता सुद्धा असलेल्या या सात हजार आठशे एकोणपन्नास लोकांना सत्तावीस लाखामागे फक्त एक हजार रुपयेच स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरावं लागतं. म्हणजे यांचे परत एकदा दीड ते पावणे दोन लाख रुपये वाचतात. गुणिले जर आपण सात हजार आठशे एकोणपन्नास केले तर पावणे दोनशे कोटी, म्हणजे घरामागे किंमत कमी झाली पस्तीसशे सत्तावीस ते चारशे ऐंशी कोटी. स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे जर दीड लाख सरासरी पकडले, दीड पावणे दोन लाख, तर ते दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे वाचणार आहे. एवढंच नाही तर अलॉटमेंट लेटर अजूनही कुणाला मिळालेलं नाही. अलॉटमेंट लेटर जर मिळालं असतं आणि वर्षभर आम्ही आंदोलन करत राहिलो असतो तर दहा ते अकरा महिन्याचे ईएमआय सुद्धा या सगळ्या मंडळींना भरावे लागले असते. पण आपलं जसं आंदोलन सुरू झालं तसं हे अलॉटमेंट लेटर थांबले. जर ईएमआय आपण प्रत्येकी ईएमआय जर पकडला पंचवीस हजार एका महिन्याचा तर अडीच लाख रुपये दहा महिन्याचे झाले. अडीच लाख रुपये एका व्यक्तीचे वाचले गुणिले सात हजार आठशे एकोणपन्नास, परत ते दोनशे कोटी रुपये सर्वसामान्यांचे वाचले. ते दोनशे कोटी स्टॅम्प ड्युटीच्या मागचे पावणे दोनशे कोटी आणि चारशे ऐंशी करोड रुपये पस्तीस लाखांहून असे आठशे ते साडेआठशे कोटी रुपये हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे सर्वसामान्य गोरगरीब मराठी कुटुंबाचे वाचलेत. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नामुळे ही गोष्ट शक्य झाली, हे पुन्हा एकदा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी नमूद करतोय.